2 मिनिट, मला साधा प्रश्न आहे की समजा कॅनल फुटला नसता तर 20 तारखेपर्यंत कॅनल चालवणार होता ना? मग आता कशाला बैठक पाहिजे परत? 60 आणि 100 तसं नाही, 20 तारखेला कॅनल चालणार होता का नाही? कालवा सल्लागार समितीत ठरलं होतं ना 20 तारखे. अहो, डिस्चार्ज कमी का जास्त हा मुद्दा नाही, तो त्या चर्चेवर येतोच मी, डिस्चार्ज या विषयावर चर्चेला येतोच. कॅनल 20 तारखेपर्यंत चालणार होता का नाही? होय का नाही? 20 कालवा सल्लागार समिती तुम्ही प्रोसिडिंग बघा, 20 तारखेपर्यंत, 17 नाही, 20 तारखेपर्यंत. 50 नका, 1000 नका, 5000 ना हा मुद्दा नाही. आज तुम्हाला परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे? समजा 5 दिवसांनी तुमचा कॅनल होणार आहे, दुरुस्ती होईल समजा 5 दिवसात, ठीक आहे, परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे तुम्हाला? मी सांगतोय तुम्हाला मॅडम, नमस्कार, तुम्हाला समजतंय का? तुम्हाला समजतंय का? मी काय 1.25 TMC पाणी आहे का नाही तुमच्याकडं? एक दुसरी गोष्ट, पालखी तुमची येणार आहे 6 जुलैला लोणंदला, 6 जुलैला, आणि ते 0.85 तुम्ही पालखीचं पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे ते प्लस म्हणजे सव्वा प्लस 0.85 पाणी आहे ना तुमच्याकडं, 2.15. बरं ते चला पालखीचं 2 मिनिट बाजूला ठेवू, हे तर आहेच ना सव्वा TMC. आणि ह्याला परत कालवा सल्लागारची पाणी बैठक कशाला पाहिजे तुम्हाला? कॅनल जर फुटला नसता तर पाणी आम्हाला देत होता का नाही तुम्ही 20 तारखेपर्यंत? अहो मॅडम, माझा प्रश्न नमस्कार, तुम्ही द्या उत्तर मला. कॅनल फुटला नसता तर पाणी देणार होता का नाही? का कॅनल बंद करणार होता?
मतदान झालं, कॅनल बंद झाला, ही मुद्दा आहे मेन.
मस्कर साधा साधा प्रश्न आहे हो. कॅनल फुटला नसता तर पाणी चालतोय, तुम्ही 20 तारखेपर्यंत दिलं असतं का नाही? बरं ठीक आहे, पाणी हा? आज 13 तारीख आहे, आज 13 तारीख आहे, 18 तारखेला 18 तारखेला तुमचा कॅनल दुरुस्त. थोडक्यात असं आहे की ह्यांना 5 दिवस लागणार आहे. चला आता कॅनलला 5 दिवस तर 5 दिवस. आता हे म्हणतात गडकरी साहेब दिवसात 30 किलोमीटर रस्ते बांधतो, दिवसात 30 किलोमीटर आणि तुमच्या बरं ठीक आहे, आता ह्यांना 5 दिवस पाहिजे म्हणजे 18 तारीख होईल.
कॅनलच फुटला नाही.
18 तारखेनंतर काय ह्यांना आता ह्यांना बोलता येत नाही का, ह्यांना काय म्हणायचं आता? ठीक आहे, 18 तारखे 19 तारखेला मी मोर्चा आणणार. हे निवेदन होतं, मी मोर्चा आणणार. मॅडम, प्रशासन, सगळ्या प्रशासनाला ऐकून घे तुम्ही.
हे निवेदन होतं. मी 19 तारखेला मोर्चा घेऊन येणार. चला, नाही नाही, आपण कुठं जायचं ठरवू आपण, पण 19 तारखेला मोर्चा. हे आज निवेदन होतं.
आता 5 दिवस दिलेत, 5 दिवसात तुमच्या वरिष्ठांना कळवा, कालवा सल्लागार काय घ्यायचा आहे, काय करायचं आहे. आम्हाला फक्त पाण्याशी मतलब आहे. आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे, चारही तालुक्यांना मिळालं पाहिजे. तुम्ही मंत्र्यांना बोला, मुख्य सचिवाला बोला, मुख्यमंत्र्यांना बोला, कोणाला बोलायचं बोला, आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. 5 दिवसात दुरुस्ती, 6व्या दिवसात कॅनलला पाणी आलं पाहिजे. नाही आलं 20 तारखेला सगळे नेते मंडळी बसतील, इथं यायचं का अजून कुठं जायचं वर दालनावर, ते आम्ही ठरवतो सगळी बसून. सगळेजण आला त्याबद्दल आभारी आहे, धन्यवाद. करताय.
ना लेखी घ्या ना, लेखी ना, लेखी.